नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
केनिया देशातील नैरोबी शहरात सतरा वर्षांखालील आंतरराष्ट्रीय रोलबॉल स्पर्धेत नंदुरबारचा श्रॉफ हायस्कूलची विद्यार्थिनी जान्हवी हेगडे हिच्या अप्रतिम कामगिरीमुळे भारताला सुवर्णपदक मिळाले. तळोदा येथील उपजिल्हा रुग्णालयात नवदाम्पत्याची विवाह नोंदणी केली जात असली तरी हा विवाह नोंदणीचा दाखल ऑनलाईन मिळण्यास क्यू आर कोडची अडचण निर्माण होत असते. विशेषतः आधार कार्ड, रेशन कार्ड व पासपोर्ट काढताना अडचणी येतात. त्यामुळे विवाह नोंदणीचा दाखला ऑनलाईन मिळावा अशी मागणी होत आहे. नंदुरबार शहरातील रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. पालिका प्रशासनाने त्वरित रस्त्यांची दुरुस्ती करावी, अन्यथा रस्त्यांवरील खड्ड्यांमध्ये झाडे लावण्याचा सप्ताह राबवून तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा उबाठा शिवसेनेने दिला आहे. नंदुरबार तालुक्यातील गुजरभवाली येथील केडी गावित प्राथमिक व माध्यमिक शाळेत पारंपरिक वेशभूषेत चिमुकल्या वारक्यांनी उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यानंतर विद्यार्थ्यांनी संतमहात्म्यांच्या वेशभूषेत दिंडी काढली. विद्यार्थिनींनी डोक्यावर तुळस व हातात पताका घेऊन ज्ञानोबा माऊली तुकाराम आणि विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल असा जयघोष केला. नंदुरबार शहरातील नळवे रोडवरील अंडरपासमधील पाणी काढण्यासाठी तत्काळ ठोस उपाययोजना करण्याचे आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांनी रेल्वे प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना दिले आहेत. मंगळवारी रेल्वेचे अधिकाऱ्यांसोबत जिल्हाधिकारी डॉक्टर सेठी यांनी बैठक घेतली होती. यावेळी त्यांनी नवीन अंडरपासमध्ये साचणाऱ्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढण्याचे आदेश दिले आहेत. ग्रामीण भागामध्ये चोरट्यांची काही भीती नसायची, पण आता चोरट्यांनी आपला मोर्चा ग्रामीण भागाकडे वळविल्याचे गेल्या काही दिवसातील घटनांवरून दिसून येत आहे. चोरट्यांनी शेतशिवारातील साहित्यासह आता घरे आणि दुकानेही लक्ष्य केले आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घेण्याची गरज निर्माण झाली आहे. यासोबतच आता पोलीस प्रशासनावरीलही ताण वाढला असून त्यांना गावाकडेही लक्ष द्यावे लागणार आहे.
साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथील पांझरा मध्यम प्रकल्प क्षेत्रात सुरू असलेल्या पावसामुळे लाटीपाडा धरण क्षेत्रामध्ये पाण्याचा येवा मोठ्या प्रमाणात आहे. पांझरा नदीच्या दोन्ही तीरावरील नागरिकांना कळवण्यात येते की पांझरा मध्यम प्रकल्प सत्त्याण्णव पूर्णांक सहा सात टक्के भरला असून पुढील काही तासात विसर्ग जाण्याची शक्यता आहे. तरी नदी काठावरील जे निवासी अथवा जनावरांचा गायगोठा असेल तर नागरिकांनी त्वरित सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित व्हावे व आवश्यक खबरदारी घ्यावी असे आवाहन अपर तहसीलदार दत्तात्रय शेजूळ यांनी केले आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.